ब्रेड, बटर, खारी, केक, ढोकळा झाला महाग, दरवाढीचा बेकरी असोसिएशनचा निर्णय. कच्च्या मालाच्या दरवाढीमुळे बेकरी उत्पादनांच्या किमती वाढवण्याचा निर्णय SANGLI मिरज कुपवाड बेकरी आणि स्वीट्स असोसिएशनने घेतला आहे. सचिव कृष्णराव माने यांनी ही माहिती दिली. बेकरी व्यावसायिकांच्या बैठकीत 6 निर्णय घेण्यात आले. यावेळी संचालक नावेद मुजावर, कृष्णराव माने, अर्शद केपीस, आसिफ भोकरे, बसवराज अय्यंगार, महेश नायर आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी सांगितले की बेकरी उत्पादनासाठीच्या मैदा, वनस्पती तूप, मार्गारीन, पॅकिंग आदी साहित्याची गेल्या काही महिन्यात भरमसाठ वाढ झाली आहे. विशेषतः तेल, तूप यांच्या दरवाढीची झळ गंभीर आहे. त्यामुळे बेकरी उत्पादनांच्या किमती वाढवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. सर्व उत्पादनांच्या किमतीत 20 ते 25% दरवाढ करण्यात आलेली आहे. 25 रुपयांचा ब्रेड आता 30 रुपयांना घ्यावा लागेल. खारी प्रति किलो 240 रुपयांवरून 280 ते 300 रुपये किलोंवर गेलेली आहे. टोस्ट, बटर, बिस्किटे यांच्या किमतीत 10 ते 30 रुपयांची वाढ होणार आहे. चॉकलेट टोस्ट, नानकताई, केक, ढोकळा, फाफडा, साधे पाव यांचीही दरवाढ झालेली आहे. मुजावर यांनी सांगितलं की कच्च्या मालाचे भाव वाढले तरी संघटनेने वर्षभरापासून उत्पादनांच्या किमती वाढवल्या नव्हत्या, पण सध्या कच्च्या मालाचे दर आवाक्याबाहेर गेल्याने उत्पादनांच्या किमती वाढवाव्या लागल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.